Audio Jungle. Audio Jungle.
Solapur Kumta Naka येथे जिल्हास्तरीय पावसाळी कबड्डी स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेसाठी बंदिस्त हॉलमध्ये मॅटची सोय, अतिशय उत्कृष्ट नियोजन, पिण्याच्या पाण्याची सोय, विद्यार्थ्यांना बसण्यासाठी उत्तम सोय करून अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने स्पर्धा पार पडत आहेत. याविषयी तालुका क्रीडा अधिकारी सत्येन जाधव यांनी STAR NEWS SOLAPURला माहिती दिली.
सतरा वर्षीय मुली, चला संघ शिक्षक माढा आणि उत्तर सोलापूर, चला आपण क्रीडांगणावर चला.
आज STAR NEWS अ, SOLAPUR SOLAPUR येथे क्रीडा संकुल मैदानावरती कबड्डी मॅचेस या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी बघू शकता, उत्कृष्ट अशा प्रकारचं मॅचची व्यवस्था केलेली आहे आणि विद्यार्थ्यांना बसण्यासाठी स्टेडियमची सुद्धा सोय आहे. आणि पाहू शकता मैदान, संपूर्ण मैदान चौदा वयोगट मुले मुली, सतरा वयोगट मुली आणि एकोणीस वयोगट मुली या तिन्ही प्रकारच्या खेळ एकदम या ठिकाणी चालू होऊ शकतात. आणि या खेळाचं नियोजन या खेळाचं नियोजन या खेळाचं नियोजन तालुका क्रीडा अधिकारी सत्यन जाधव सर आहेत. उत्कृष्ट नियोजन गेल्या तीन चार वर्षापासून ते करत आहेत. केवळ आणि केवळ विद्यार्थ्यांचा को- विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारची इजा होऊ नये ह्या पाठीमागील उद्देश आहे आणि आपल्या जिल्ह्यातील खेळाडू नॅशनल खेळाडू तयार व्हावा हा एक उद्देश ठेवून या ठिकाणी त्यांनी अशा प्रकारचं शासनाचा पाठपुरावा करून ही मॅचची व्यवस्था केली आहे. त्यांना विचारूया, काय सर, ही व्यवस्था केव्हापासून चालू केलं आणि हे व्यवस्था करण्यापाठीमागील उद्देश काय?
मी सत्यन जाधव, तालुका क्रीडा क्रीडा अधिकारी.
जोरात.
मी ओरिजिनल खो खो आणि कबड्डीचा क्रीडा मार्गदर्शक असल्यामुळे मला या खो खो आणि कबड्डीची अ, प्रगती करायची असेल तर सध्या मॅटची आवश्यकता आहे आणि आपण संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये कबड्डीच्या मॅट ह्या दिलेल्या आहेत. अ, गती तीन वर्षापासून जिल्हास्तरीय स्पर्धा आपण मॅटवर घेतो आहेत. त्याचा परिणाम असा झालेला आहे की प्रत्येक तालुक्यामध्ये शूज घ्यायचं, जसं क्रिकेटला सर्व साहित्य लागतं त्या पद्धतीने माझ्या कबड्डीचे पण खेळाडू शूज वगैरे घेऊन रेग्युलर याच्यावर प्रॅक्टिस करतात. आणि महत्त्वाचं म्हणजे पुढे राज्य आणि राष्ट्रीय स्पर्धा या अ, पूर्ण मॅटवर असल्यामुळं आपले खेळाडू मातीत सराव करून मॅ मॅटवर टिकत नाहीत. त्यांना त्याचा एक अनुभव यावा आणि आपले खेळाडू दर्जेदार व्हावेत आणि आपला संघ मातीत खेळून जर मॅटवर खेळत असेल तर त्याला यश संपादन होणार होणार नाही.
त्यासाठी आपण गेल्या तीन वर्षापासून जिल्हा स्तरावर कंपल्सरी मॅटवर स्पर्धा घेणं सुरू केलेलं आहे. येणाऱ्या काळात मला वाटते प्रत्येक तालुक्यामध्ये तालुका स्तरावर देखील आपल्या या स्पर्धा मॅटवर होतील आणि त्या ठिकाणी प्रत्येक खेळाडू हा आपला पूर्ण किटनिशी उतरेल, जेणेकरून आपल्या महाराष्ट्राचं वैभव आहे. पूर्वी कबड्डी हा खेळ महाराष्ट्राचा आपला होता, आज आपला नाही म्हणायची पाळी आली. हरियाणा, पंजाब हे खेळाडू दर्जेदार खेळाडू मॅटवर ते सराव करून आपल्याला सहज पराभव करतात. म्हणून त्या दृष्टीने एक पाऊल आपण गेल्या तीन वर्षापासून टाकलेलं आहे की या मॅटवर स्पर्धा संपूर्ण जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात आपण त्याचा शासनाकडून पाठपुरावा करून याचा प्रसार नियोजन केलेलं आहे.
नियोजन केलेलं आहे. बघू शकता अजून या ठिकाणी क्रीडा शिक्षक देखील आहेत, त्या क्रीडा शिक्षकांना देखील विचारूया. काय सर, काय वाटतं तुम्हाला, ह्या मॅटची व्यवस्था वगैरे केलेली आहे, अतिशय चांगला आहे आणि या ठिकाणी सुख सुविधा विद्यार्थ्यांसाठी केलेली आहे का, असं दिसतंय का तुम्हाला?
अ, मी प्राध्यापक दीपक शिवदास ठोसर, Y S M college Karmala. अ, आमचे गुरुवर्य मार्गदर्शक आणि दोस्त सत्यन जाधव असेल, तानाजी मोरे सर असतील, पुन्हा जिल्हा क्रीडा डी ओ ऑफिस असतील, या सर्वांच्या सहकार्याने जे या ठिकाणी जो हा उपक्रम राबवलेला आहे की मॅटवर कबड्डी खेळायची, तर हे नियोजन अतिशय उत्कृष्ट आणि चांगल्या पद्धतीने आहे. खेड्यातल्या मुलांना दर्जेदार वाव देण्यासाठी सत्यन जाधव, मोरे सर असतील किंवा अजून आमचे डी एस ऑफिसर असतील किंवा सोलापूर असोसिएशन संघटनेचे जे पंच असतील या आणि माझे सर्व क्रीडा शिक्षक असतील, या सर्वांनी मिळून आम्हाला सहकार्य केले आणि या स्पर्धा यशस्वीरित्या यांच्या मार्गदर्शनाने चांगल्या प्रकारे पार पडतात याचा मला सार्थ अभिमान आहे.
बघू शकता या ठिकाणी डिजिटलची सुद्धा सोय केलेली आहे. ज्या पद्धतीनं प्रो कबड्डीमध्ये मॅचेस होतात त्या प्रो कबड्डीच्या सर्व नियम या ठिकाणी लागू असते आणि भविष्यकाळामध्ये प्रो कबड्डीमध्ये या सोलापूर जिल्ह्याचे खेळाडू जर खेळायला गेलं, त्यांची नियुक्ती जर झाली तर त्यांना कुठल्याही प्रकारचं नियमासाठी बाहेर पडावं लागणार नाही, अशा प्रकारची सोय या ठिकाणी क्रीडा अधिकारी, तालुका क्रीडा अधिकारी सत्यन जाधव यांनी केलेला आहे. आणि त्याच्या पाठीमागील उद्देश काय आहे क्रीडा अधिकारी सत्यन जाधव यांनी सविस्तरपणे सांगितलेला आहे. हा महाराष्ट्राचा खेळ कबड्डी आहे, परंतु आता हरियाणा, पंजाब यासारख्या राज्यातील खेळाडू आता जिंकत आहेत आणि ते कमतरता कुठेतरी जाणवत आहे. याचा याच्यासाठी त्यांनी शासनाला पाठपुरावा करून मॅटची सोय आणि डिजिटलची सर्व प्रकारची सोय या ठिकाणी केल्या कारणानं आपल्या जिल्ह्यातील खेळाडू भविष्यकाळामध्ये यश संपादन करतील अशा प्रकारची प्रतिक्रिया या ठिकाणी दिलेली आहे. कॅमेरामॅन नागराज, मी दत्तात्रय हेली, STAR NEWS SOLAPUR.
नंतर मॅच खेळताना
हा, येतो येते येते येते.
जेणेकरून आपल्या ग्रामीण भागापर्यंत पोहोचला पाहिजे.
हा.
सिटीमधलं कोण खेळत नाही एवढा, त्याला वेळच नाही आहे.